भरपूर मोठा होता ते, पडलं आता ते बघा खालच्या साईडला त्याचे अवशेष पडले. पाहिली पाहिली, हा कशी ती पाहिली. चला या इकडे मुळे मुळे मुळे
आमचे मुंबईकर एक टाकतात.
असे छोटे छोटे मासे चविष्ट लागतात. mithbav पूल, हा तिकडे खेकडा समुद्रावर जाणार रस्ता.
आणि एकाने एक आज सकाळी हुक बंद केले ते दाखवलं तुम्हाला.
हा हा जम्बो छत्री.
जम्बो छत्री.
गुंजले गुंजले गुंजला मासा कसा आहे तो? <laughs> आणि इकडे आपले मित्र राजेश माने, इथूनच व्हिडिओला सुरुवात करतो. चला, आज आहे आमचा शनिवार आठवडा बाजार. ओके, शनिवार आठवडा बाजार. काय काजी वगैरे बंद झाले
काजी बंद केल्या.
आज? आता सध्या काय चालू आहे मार्केटला?
सध्या रतांबाची पीक.
रतांब्याची बी कुठे आहे?
हा हॅलो,
ओके. आणि हे काय सुपारी?
दुकान पे हो, दुकान पे. हाँ सुपारी.
सुपारी सुपारी. चला आपण जाऊया, नाही तर होईल दुपारी.
हाँ बाजार में दुकान पे हो. हाँ जाओ
या पावसाळी आठवडा बाजार मिठबावचा. पाऊस नाहीये पण पावसाचं पाणी तरी साठलंय. या
जाओ, वट्टवे सामान घ्या, वट्टपौर्णिमेचं सामान घ्या.
काय आहे? ओके, वटपौर्णिमा आली जवळ.
हा लवकर आले, तुमचा पण घ्या व्हिडिओ.
सगळं सामान आहे, A to Z, A to Z.
A to Z.
Malankar sir.
Umesh, हा सावकाश. इकडे काकीकडे फणस आहेत, आंबे फणस. काय स्पेशल काय आहे?
स्पेशल काय नाही हा.
काय नाही, लाडू आहेत, लाडू. सावकाश सावकाश सावकाश. हा नवीन छत्र्या
नवीन छत्र्या.
इरेग्युलर आहे. इकडे पावसाळी छत्री
आणि ही 250 वाली आहे.
250, वॉटरप्रूफ. बघा व्हरायटी मध्ये छत्र्या आहेत बाजारात. हा काड्या चांगल्या आहेत,
250 वाली आहे, 200 वाली.
महागातलीच घे किशोर, चांगली घे जरा.
चांगलीच घेऊया. ही घेऊ का? ही बरी आहे.
बरी आहे
ही आर्मी कापड नाही काढा, मी चांगली आहे.
हो, ही उघडा कलर वाली उघडा जरा.
ही, कलरफुल. हा हा जम्बो छत्री.
जम्बो छत्री.
चल किशोर
15 तारीखला सुरुवात केलं, 8 दिवसांनी.
या. छत्री सध्या तर नको आहे, पावसाची, पाऊस तर नाहीये. नेक्स्ट पुढच्या बाजारात बघूया.
तरी काय बोलू म्हटलं.
संजू बाबा या, पुढे बाजाराचं काम चालू आहे. हे बघा, या तर आता मच्छी मार्केटकडे जाऊया. ट्रॅफिक लागलंय.
शूटिंग कर.
हा <laughs> घेतले मासे घेतले. <laughs> चला.
चालू हा.
हो हो चला या इकडे.
आपल्याकडे जाता ना.
मुळे मुळे मुळे.
आमच्या मुंबईकर एक टाकतात.
आता असे छोटे छोटे मासे चविष्ट लागणार.
हाय बाबा, चेअर आहे, चेअर आहे, बाकी काय नाही आमच्याकडे.
चेर. हा आता हेच बरे लागतात.
हो, बरे लागतात.
हो आता काय मुळे आणि छोटे छोटे मासे
जुलै महिना.
खाडीतले. हे बघा,
आम्ही आता
आणि इकडे सुके मासे. हो, मुळ्यांचा वाटा
हा येवा.
स्पेशल कुर्ले. कसे ते? 400 रुपये डायरेक्ट होलसेल मध्ये. इकडे पण मासे आहेत.
सौंदर्य.
नेहमीच आहेत. आणि हा
किंमत पण लिहा.
गुंजले गुंजले गुंजला मासा कसा आहे तो? 300 रुपये. हा 250 ला देणार. एकदम ताजे ताजे मासे. <laughs> नमस्कार.
हाय हाय, नमस्कार. हाय, कुठे कोण पैसे देतात काय?
हे काय हे काय मला तरी कमवू दे.
गोबरो गोबरो गोबरो
<laughs> गोबरा कलर बदलला, कलर.
कलर बदलला, पिपिरा गोबरा आता.
हा ओके. हा बघा गोबरा मासा.
मग माझं भाव सांगता, तू मैत्यावर दिसत तुका बघू आमका बरं वाटता.
<laughs>
होय, शूटिंग पाठवतात ना, मग त्यांका दिसतात.
बरोबर.
पण हे बारके असत नाही.
मोठे मासे. हा चेहरा चेहराच आहे ना.
हा,
ओके. हा नमस्कार मिठबावकर.
नको नको.
तांबोशी तांबोशी घेतात, तांबोशी 700. एकदम ताजी आहे, फ्रेश.
खाले ना.
चला राजू शेठ दादा चला.
50 पडली.
बाबा काय आता दिसत नाही समुद्रावर.
महेश काय? अरे दिसतो ना आज काल तांबोशी.
कधी येणार कधी येणार?
अरे खरंच तांबोशी काढले.
तांबोशी काढलात? ओके. आणि आपले संजय मिठबावकर आहेत ना, हे नेहमी आपल्या तांबडीच्या किनारी असतात. या दिवसात तरी दिसणार. काय घेताय भाजीपाला?
हो हो.
हो स्वस्त आहे काय मस्त आहे? <laughs> फणस बघा केवढा मोठा आहे. हा, काकीकडे सोला आहेत. कसे ते ते मग किलोवर? पायली पायली. हा, कशी ती पायली? किती रुपये ती? 500 रुपये. हा, कोकम. हे काय आहे? अबोली, अबोलीची झाड आहेत.
दोन प्रकारचा गुलाबी आणि लाल कलर आहे. बारकी काळ्यांच्या.
चला आता फुलझाडं लावा, फुलझाडं लावायला <laughs> नवीन बाजार.
नवीन बाजार, नवीन.
ग्रामपंचायत आपले मित्र आहेत सुहास मिठबावकर. चला बाजार फिरून झाला आणि हा बघा जुना बाजार इथे मळ्यामध्ये भरायचा. आता पाणी साठलंय सगळीकडे. चला चला आता जाऊया ते kondwadi कडे. मळे हिरवेगार झाले. भात शेती होते आता इकडे, कमी झाली ना. चला kondwadi कडे.
इथे गांधीवासी मोठा पोळा आहे.
ते बघा, हा ते माशा असतात ना, माशांचं घरटं होतं, भरपूर मोठं होतं ते, पडलं आता ते बघा खालच्या साईडला त्याचे अवशेष पडलेत. मागे लास्ट एक व्हिडिओ केलेला आहे त्याचा, तसा पूर्ण मातीचं घरटं असतं मोठं. चला तर kondwadi कडे जाऊया.
ब्लॉक
mithbav पूल, हा तिकडे खेकडा प्रकल्प आहे.
खेकडा प्रकरण.
आणि आता पूर्ण उपजीविका आहे ना किनारपट्टीच्या लोकांची, ती ह्याच्यावरच, खाडीवर. समुद्रात आता मच्छीमारी बंद आहे.
मस्त.
कुठे
या एरियामध्ये लाईट नसतात.
काय म्हणता?
हा, कोण नाही.
हा, इथे स्ट्रीट लाईट नाही, त्यामुळे अंधार असतो इकडे पुरा.
हा रस्ता खतरनाक आहे.
आणि आता धरला तो पाऊस चारी बाजूने भेटला, कधी पण पडू शकतो. आणि आमची गाडी स्लो मध्ये चालली आहे, लवकर पोहोचू नाही तर भिजायला होणार.
पण नाही.
आणि बांधाराच लागून आहे ना इकडे एक कोळंबी प्रकल्प आहे.
मस्त आहे.
हा मस्त. या बाजूला पण हिंदळ्यामध्ये पण आहे ना तो, काय तिकडे समोर अपोजिटच आहे बरोबर. kondwadi तलं काम झालं आमचं, आता चाललो परत कामासाठी आलेलो. खाडी बघा, पाऊस एक साईडला आहे, एक साईडला नाही. खरं वाटत नाही त्याचं काय. एक बाजूला पूर्ण क्लिअर आकाश आहे आणि एक बाजूला ढग आहेत. MTDC good house कडे समुद्रावर जाणार रस्ता.
आणि एकाने एक आज सकाळी हुक बंद केले ते दाखवलं तुम्हाला. बघा, हे बघा,
काय आहे?
गाडी रिव्हर्सला इथे टाकली.
हा, गाडी अडकलेली इकडे बघा, खड्डा झालाय पुरा. रेस करतात ना वाळूमध्ये, हा, खड्ड्यात जाते ते. सुद्धा बघायला आलो सुद्धा आज.
एक असं
<laughs>
त्या दिवशी पूर्ण भरलेलं पाणी इथपर्यंत.
हा,
3 दिवस सलग पाऊस होता ना
सुरूच बंद. वाहत जे येतं ना पाणी, ते असं समुद्राला जाऊन मिळतं. चला, अजून काय बघण्यासारखं आहे? असं कधीतरी अशा स्पॉटवर यायला पण बरं वाटतं, जो नेहमी लांबून बघतो आपण, पण जवळ काय येत नाही. हा हा, इकडे बंटी खेळतोय. सागरी मार्ग. तुषार बॉलिंग करतोय आणि त्याचा भाव खेळतोय. मारला उचलून, छकडा डायरेक्ट गेला रे गेला. ऑफ साईडला पण मारला. एक साईडला पावसाचे ढग, एक साईडला एकदम क्लिअर आहे. किरण शेट, पाऊस पडेल की नाही नक्की?
बाबा. 2 दिवस तरी पडता का नाही,
<laughs> शेड्युलिंग केलंय.
काम व्हायला पूर्ण पाहिजे.
हा, चला थोडा वेळ समुद्राकडे जातो. हा, पडतोय पडतोय पाऊस तिकडे पडतोय, जोरदार लागलाय पाऊस. इकडे काही नाही, एक साईड पाऊस आहे, एक साईड काहीच नाही आहे. हे बघा. तर चला आजचा व्हिडिओ इथे संपवतो. आणि तुमच्या काही सूचना असतील ना तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच टाईप करा, काहीतरी बदल करण्याचा प्रयत्न करतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा.
टाक टाक माझं टाक दादा.
धन्यवाद. चला, व्हिडिओ संपता संपता सागर शेठचं दर्शन झालं. नमस्कार.
अरे संपवूया नको, थांब, जाऊया मासे बघायला.
<laughs> ठीक आहे, नेक्स्ट ब्लॉग मध्ये नक्कीच बघूया. आता पुन्हा एकदा फिशिंगला चाललोय संध्याकाळी आणि इकडे पाऊस पण येतोय. बघूया कसा शूट करायचा ते.
तर मी आलो शेंडी घेऊन.
ओके.